नमस्कार, नंदीग्राम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी कैलास जाधव. आज आपण नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील रोही पिंपळ या गावी आलेलो आहे. लोकसभा या अनुषंगाने जाणून घेऊया, आपल्या येथील नागरिकांचे मतं जाणून घेऊया, भावना जाणून घेऊया. सध्या लोकसभेसंदर्भात काय मत आहे, काय सांगू शकाल आपण? सध्या लोकसभा चालू आहे नांदेडमध्ये, एकीकडे काँग्रेस, एकीकडे भाजपा आणि एकीकडे वंचित बहुजन आघाडी आहे. तर काय विकास कामे झाली आजपर्यंतच्या शासनाची आणि याबद्दल काय सांगू शकता?
विकास कामाबद्दल सांगायला गेलं तर विकास साहेब थोडा झालेला आहे पहिला बी विकास, आता बी होईल इथून पुढे, पण सध्या जी परिस्थिती आहे ते काँग्रेसचीच आहे.
बरं, काय आपल्या गावामध्ये काय काय कामं झाली खासदार निधी अंतर्गत, आमदार निधी अंतर्गत?
हो, आता ते सरपंचाला माहीत नाही, हां सरपंचाला माहीत असते ते.
मग तुमचं मत काय, काय कोण निवडून येतील आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये?
आता आ आता आमचा वैयक्तिक मत आहे की काँग्रेस निवडून येते
काँग्रेस. बरोबर. सध्याचे जे जे खासदार आहेत यां यांना का का नाकारलं जात आहे,
मराठा आरक्षणाविषयी.
काय सांगता? आपल्या जे लोकसभा चालू आहे या लोकसभेसंदर्भामध्ये आपलं काय मत आहे?
आम्हाला साहेब काय भेट दिली नाही एक बार बी पाच वर्षामध्ये, परतून बघलं नाही गावाला.
हां,
आणि आल्या त्याच्या लिडराच्या घरी आला, इशेच खतम झाला.
अच्छा अच्छा,
भिकाऱ्याला भिकारी केलं, पायथ्याला पायथ्याला जागी ठेवलं त्यानं. मग जनता त्याच्या मागच जाणार आहे.
बरं. सद्यस्थिती मराठा समाजाचं आरक्षण महाराष्ट्रामध्ये प्रश्न प्रलंबित आहे. शासनाने दहा टक्के आरक्षण दिलेले आहे. या
आम्हाला ओबीसी म्हणून साहेब आरक्षण पाहिजे
या सगळे सोयऱ्याच्या संदर्भात.
संदर्भातून.
अच्छा अच्छा, काय सांगू शकता आपण आपल्या मराठा संदर्भात?
साहेब, आम्हाला जे जरांगे पाटील म्हणतील ते आम्ही करणार आणि आम्ही आम्ही तुम्हाला ओपन सांगता की आम्ही फक्त काँग्रेसला मतदान करणार.
काँग्रेसला काय करणं म्हणून करणार? सत्तर वर्षात काँग्रेस.
अशोक चव्हाण मराठा समितीचा अध्यक्ष म्हणून काय केलं? काहीच केलं नाही. आमच्याविषयी, मराठा समाजाविषयी काहीच बोललं नाही आणि बोलणार पण नाही इथून पुढे. हे मतदानापुरती भूल दाखवून लोकायला भुलून मतदान घेणार. आणि प्रतापरावनं पाच वर्षामध्ये आम्हाला दत्त मंदिराला निधी देतो म्हणून जाहीर केली, एक रुपया दिले नाही. आणि जर समजा त्यांना आला असेल गावामध्ये तर कोणाच्या घरी कार्यक्रमानिमित्तानं आला असेल, पण गावामध्ये त्यांना आला नाही. विकास काम घेऊन आले नाहीत. आणि आमच्या गावामध्ये बघा खड्ड्यात, मारुती मंदिरापाशी खड्ड्यात, पूर्ण रस्त्यांना खड्ड्या खड्ड्यात, कुठंच काही केलं नाही. जे जिल्हा परिषद शाळेला रस्ता दिला त्या रस्त्यामध्ये अर्धवट काम झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं सगळं काही खळवळ केली आहे. खळवळ म्हणजे खाण्याचे प्रयत्न केले, त्याच्यात सगळं ते काम पूर्ण झालेलं नाही.